दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
वाडीवरे पोलीस स्टेशन ग्रामीण यांच्याकडून एक महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अनोळखी मयत व्यक्तीचे नाव, गाव आणि वारसांचा शोध घेण्यासाठी तपास यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सुमारे साडे अकरा वाजेच्या सुमारास मुंबई आग्रा हायवेवरील राजूर बहुला शिवारात भारत पेट्रोल पंपाजवळ एक अपघात झाला. अंदाजे चाळीस ते पन्नास वर्ष वयाच्या अनोळखी पुरुषाचा यात मृत्यू झाला. हा मयत इसमाचे वर्णन पुढील प्रमाणे आहे. उंची पाच फूट पाच इंच, काळे वाढलेले केस, वाढलेली दाढी, उभट बहेरा, सडपातळी शरीरयष्टी, अंगात पांढऱ्या रंगाचा फुलबाहीचा शर्ट ज्यावर काळे ठिपके आहे आणि कमरेस फिकट काळ्या रंगाची फुल पॅन्ट आहे. हा इसम नाशिक बाजूकडून वारीवडेकडे पायी जात असताना विलोळी बाजूकडून आलेल्या अज्ञात चारचाकी वाहनावरील चालकाने परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगात धडक दिली. या धडकेमध्ये त्याच्या डोक्याला आणि उजव्या हाताला गंभीर दुखापत झाली असून त्याचा मृत्यू झाला. धडक दिल्यानंतर वाहन चालक तिथून पळून गेलाय. या प्रकरणी वाडीवरे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक दोनशे शेहेचाळीस दोन हजार पंचवीस नोंद असून कलम एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी तसेच मोटार वाहन कायदा एकशे चौऱ्याऐंशी आणि एकशे चौतीस, एकशे सत्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. मयत व्यक्तीचं नाव, गाव आणि वारसांचा शोध सुरू आहे. जर कोणाला या व्यक्तीबाबत कोणतीही माहिती असल्यास वाडीवरे पोलीस स्टेशन क्रमांक एकोणनव्वद नव्याण्णव एकोणनव्वद त्रेपन्न शहात्तर किंवा पोलीस उपनिरीक्षक जाधव शहाण्णव सदोतीस ब्याण्णव अठ्ठ्याण्णव एक्कावन्न या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन वाडीवरे पोलीस स्टेशन नाशिक ग्रामीण यांच्याकडून करण्यात आले. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.